Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शाळा सुरू झाल्यावरचा माझा पहिला मित्र मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. शाळा सुरू झाल्यावर नवीन वर्गात जाणे खूपच उत्साही पण थोडेसे भीतीदायकही होते. माझे जुने काही मित्र वेगळ्या वर्गात गेले होते, त्यामुळे वर्गात शिरताना मी एकटाच होतो. माझ्या चेहऱ्यावर थोडी घाबरलेली मुद्रा होती. त्या दिवशी मी एका शांत आणि हसऱ्या चेहऱ्याच्या मुलाच्या शेजारी बसलो. त्याचे नाव अमय होते. तो खूप प्रेमळ आणि मदतीच्या स्वभावाचा आहे. मी नवीन वर्गात असल्याचे त्याला कळल्यावर त्याने हसून माझी ओळख घेतली आणि मला वर्गातील नियम सांगितले. त्याच्या त्या साध्या संवादाने माझे मन हलके झाले. अमयने माझ्याशी लगेच मैत्री केली. आम्ही एकत्र अभ्यास करत होतो, हस्ताक्षर सुधारत होतो आणि जेव्हा शिक्षक प्रश्न विचारायचे तेव्हा एकमेकांना मदत करत होतो. टिफिनच्या वेळेस आम्ही आमचे डबे शेअर केले. मला त्याच्या आईची बनवलेली पुलाव खूप आवडला आणि त्याला माझ्या आईच्या पोळ्या. खेळायच्या वेळेसही आम्ही एकत्र मैदानात गेलो. त्याने मला लंगडी, फ्रीज टच आणि साखळी हे नवीन खेळ शिकवले. आम्ही हसत खेळत दिवस घालवला आणि मला जाणवले की हा खरा मित्र आहे. दुसऱ्या दिवशीपासून आम्ही रो दररोज एकत्र शाळेत भेटायला लागलो. आम्ही एकमेकांच्या घरीही भेटलो. अभ्यास, खेळ, स्पर्धा सगळीकडे आम्ही एकत्र असतो. त्याच्यामुळे शाळेचे दिवस अगदी आनंदी वाटतात. अमय माझा पहिला आणि खूप खास मित्र आहे. तो नेहमीच माझी काळजी घेतो आणि जर मी काही दुःखी असेन तर मला हसवतो. अशा मित्रामुळे शाळा म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, तर एक सुंदर नात्यांचे ठिकाण वाटते. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की खरा मित्र मिळणं हे भाग्याचं असतं आणि मला ते भाग्य पहिल्याच दिवशी लाभलं. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुमचाही पहिला मित्र कोणता होता हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.